नमस्कार मंडळी, तुमची कोल्हापूरकर सखीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी आणि पोकळ्याची भाजी ही सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मी भाकरी करत आहे. सगळ्यात आधी मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि तो तवा बिडाचा आहे. हा माझा बिडाचा तवा बरेच वर्षापूर्वीचा आहे. बिडाच्या तव्यामध्ये भाकरी खूप छान होते. बघू शकता, मी तुम्हाला दाखवतेच करून. पहिल्यांदा मी गरम पाणी घेतलं आहे. पाणी गरम उकळलेलं असल्यामुळे मी त्यात हात घातलेला नाही आहे, चमच्यानं मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी भाकरी करून दाखवते तुम्हाला. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मी ते पीठ आता मळणार आहे. बघू शकताय तुम्ही, कोल्हापुरात न चुकता, कोल्हापुरात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात सगळ्यांनाच भाकरी अतिशय आवडते आणि ते दोन टायमाचं खाणंच आहे. सकाळ संध्याकाळ भाकरी ही लागतीच सगळ्यांना, भाजी भाकरी. जास्त करून खेडेगावातली लोकं चपातीपेक्षा भाकरीलाच जास्त पसंती देतात. त्याच पद्धतीने भाकरीचं पीठ मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेत आहे. बघू शकताय कशा पद्धतीनं मी पीठ मळलेलं आहे. आता थोडा थोडा गोळा घेऊन मी भाकरी थापून तुम्हाला दाखवते. पहिला थोडं पीठ घेणार आहे खाली भाकरी थापायला, जेणेकरून खाली ताटाला भाकरी चिटकायला नको. अशा पद्धतीने मी भाकरी पूर्ण थापून घेणार आहे. भाकरी तव्यात टाकली आहे. आता भाकरी टाकल्यानंतर लगेचच आपण भाकरीला वरून पाणी लावणार आहे, कारण भाकरीला पाणी लावायला वेळ लागला तर भाकरी कडक होते, मऊ होत नाही. त्यामुळे ही एक टीप आहे तुमच्यासाठी की भाकरी पलटली, तव्यात टाकली की लगेचच आपण त्याला पाणी लावून घेऊन पलटी मारणार आहे. आता दोन्ही बाजूंनी भाकरी चांगली भाजून घेते आणि राहिलेल्या भाकरी मी करून घेते.
काय सांगू.
आता माझी शेवटची भाकरी आहे ही. भाकरी करून झालेत आता सगळ्या.
आता भाकरी झाल्या की मी तुम्हाला भाजीची पण रेसिपी लगेच दाखवणार आहे. बघू शकताय भाकरी झालेल्या आहेत, कशा पद्धतीनं केल्यात ते दाखवले मी तुम्हाला. आता भाजी मी नीट करून घेतलेली, ती आता स्वच्छ 2-3 पाण्यातून मी धुवून घेते, कारण कसं आहे पालेभाजीला जरा माती असते जास्तच, त्यामुळे मी 2-3 पाण्यातून ती धुवून नितळायला काढले. लसूण घेतला आहे, लसूण चेचून घेते. मी भाजीला फक्त लसणाचीच फोडणी देणार आहे, बाकी इतर कोणताही मसाला, तिखट किंवा हिरवी मिरची असं मी काहीच वापरणार नाही आहे. कढई ठेवते, 2 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात लसूण घालूया. लसूण आणि मीठ या व्यतिरिक्त मी त्यात काहीच घालणार नाही आहे. अगदी साधी आणि सिंपल अशी ही भाजी असणार आहे. तुम्हीही करून बघा आणि कशी वाटते ते मला कमेंटद्वारे कळवा. भाजी सगळी मी कढईत घातली आहे, परतून घेते. लगेच मीठ घालायचं नाही आहे, भाजी थोडा वेळ अशीच शिजू द्यायची आहे, कारण भाजीला पाणी सुटतं आहे आणि वरून पाणी आपण भाजीत अजिबात घालायचं नाही आहे, कारण असं अंगचंच पाणी पोकळ्याच्या भाजीला भरपूर असतं. पाणी आटल्यानंतर मग आपण मीठ घालायचं आहे, कारण अगोदरच जर मीठ घातलं तर ते पाणी, भाजीचं पाणी अशा ह्यानं भाजी खूप जास्त शिजते आणि मग चवीला चांगली लागत नाही, म्हणून मीठ मी नंतर घातलेलं आहे. आणि बघा कशी वाटते तुम्हाला साधी सिंपल भाजी, आणि मला कमेंटद्वारे कळवा की कशी वाटली तुम्हाला साधी सिंपल पोकळ्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.